झाला मी इथं आमदार गाडी अडवतो आणि तुम्ही झोपा काढता का? हा, परमिट आहे का रे? कुठून काढली वाळू?
नाही ते
कोण करे घासले?
तू आधी काय म्हटलं काय?
मी काहीच म्हणणार नाही.
हा, कोणाची? कुठून आणली वाळू?
घरचे
कुठून आणली?
वावरातले आणले उपसून तयार.
वावरातली वाळू आहे का?
कोणत्या वावरात?
ओली वाळू,
अहो, घरीच तयार करा.
ओली वाळू.
कोणत्या वावरातली?
वाळत करा आमच्या शेतातलं.
हा, परवानगी तुला? मी रायतेवाडी जाता, मला पुढं डंपर आहे, पूर्ण वाळूने भरलाय. मी आता तिथं थांबलोय स्वतः. लगेच पथक पाठवा तुमचं, गाडी जमा करायची, अजिबात सोडायची नाही. गुन्हा दाखल करा त्यांच्यावरती. रायतेवाडीमध्ये फाट कोणता रस्ता आहे पुढं?
हा तनपुरवाडी रस्ता आहे.
तनपूरवाडी रस्त्याला आहे. तिथं माझे माणसं थांबवतो, ते थांबतील, गाडी ताब्यात घ्या. माझं ही राहिली नाईटला तुम्ही का काय हप्ते घेऊन बसता का?
हो सर.
हा, लाज वाटतं का तुम्हाला?
नाही सर.
कस काय गाडी चालू आहे, दिवस रात्र चालू आहे, स्थानिक सांगू राहिले. नाईट चालला तुम्ही ना, अर्धा तास झाला मी इथं आमदार गाडी अडवतो आणि तुम्ही झोपा काढता का?
असं काहीच नाही.
हा, किती वाजता फोन आला तुम्हाला तहसीलदारचा?
फोन आला लगेच आलो सरांचा फोन आला लगेच आलो आपलं लोकेशन आलं. लोकेशन आम्हाला सांगितलं.
संगमनेरचं वातावरण खराब करू राहिले तुम्ही लोक. हा, वाळूचे दिवस रात्र वाळू चालला तुमच्या आधिपत्याखाली.